Audio Jungle. Audio Jungle.
Shiv Sena जेव्हा आपल्याला उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना ज्या का चाळीस गद्दारांनी शिवसेना फोडून मुख्यमंत्र्यांना आपल्याला पायउतार व्हायला लागलं आणि तो क्षण आजही प्रत्येक क- निष्ठावंत शिवसेनेच्या म- मनामध्ये एक दुःखद घटना म- बनून राहिलेली आहे. आणि त्याचा न्याय निवाडा जर आपल्याला न्यायालयात दिला नाही, तो निवाडा आज जनतेने क- करेल असं मला आशा आहे. आणि आपल्याला नितीनराव सावंत यांनी शिवसेना जेव्हा पडत्या कालामध्ये आज अडीच वर्ष शिवसेनेला सांभाळली आणि चांगलं काम केलं आणि एक निष्ठावंत म्हणून शिवसैनिकाला तिकीट त्या ठिकाणी मिळालं आणि त्याचं काम करण्यास आम्हाला सुद्धा अभिमान वाटतोय की आपल्या सच्चा शिवसैनिक त्या ठिकाणी लढतोय आणि त्यामध्ये संघर्ष करतोय आणि या ठिकाणी खालापूरमध्ये नक्कीच शिवसेना ही एक नंबरला राहील असा आम्ही प्रयत्न करू आणि आमच्या नितीनराव सावंत हे भरघोस मतांनी निवडून येतील अशी आम्हाला आशा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.